रक्षाबंधन साजरा करण्याची प्रथा कशी सुरू झाली? रक्षाबंधन म्हणजे काय? पहिल्यांदा कोणी कोणाला राखी बांधली होती? चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज जाणून घेऊया या व्हिडिओमधून. आणि जर तुम्हाला या प्रश्नाची उत्तरं माहीत असतील किंवा कसं रक्षाबंधन कोणी केले होते हे जर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की येस म्हणून टाकला, आणि नसेल माहिती तर चला आपण आज जाणून घेऊया. तर ही कथा पद्मपुराणात वगैरे आढळली जाते. तर काय आहे ही कथा, चला आपण जाणून घेऊया. कथा आहे स्कंद पुराण, पद्मपुराण आणि श्रीमद भागवत पुराणात सुद्धा या कथेचा उल्लेख केलेला आहे. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूने अदितीच्या गर्भातून वामन अवतार घेतला आणि ब्राह्मणाच्या वेशात असुरराज भिक्षा मागण्यासाठी राजबलीच्या दारात पोचले. राजबली हे महान दानशूर असल्याने तुम्ही जे काही मागाल ते मी देईन असे वचन त्यांनी दिले. देवाने बलीकडून भिक्षा म्हणून तीन पग जमीन मागितली. बली लगेच हो म्हणाला, कारण फक्त तीन पग जमीन द्यायची होती. पण नंतर भगवान वामनाने आपले विशाल रूप प्रकट केले आणि संपूर्ण आकाश, पाताळ, पृथ्वी हे दोन परिमाणात मोजले. मग राजांना विचारले, आता सांग मी तिसरे पाऊल कुठे ठेवू? तेव्हा विष्णूचा भक्त राजा बली म्हणाला, देवा तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा. आणि मग देवाने बलिराजाला पाताळाचा राजा बनवले आणि मग त्याला अमर होण्याचे वरदान दिले. पण या वरदानाने बलीने आपल्या भक्तीच्या बळावर रात्रंदिवस आपल्या समोर राहण्याचे वचनही आपल्या देवाकडून घेतले. देवाला वामनानंतर पुन्हा लक्ष्मीजवळ जायचे होते, पण हे वचन देऊन ते देव फसले आणि तेथेच बलीच्या सेवेत राहू लागले. दुसरीकडे माता लक्ष्मीला याची काळजी वाटू लागली. अशा स्थितीत नारदजींनी लक्ष्मींना एक उपाय सांगितला. त्यानंतर लक्ष्मीजींनी राजा बलीला राखी बांधून आपला भाऊ बनवले आणि आपल्या पतीला सोबत आणले. तो दिवस श्रावण महिन्यातील पौर्णिमेचा दिवस होता. तेव्हापासून हा रक्षाबंधन सण प्रचलित आहे असे मानले जाते. असेही मानले जाते, जेव्हा श्रीकृष्णाने राजसूय यज्ञाच्या वेळी शिशुपालाचा वध केला तेव्हा त्यांच्या बोटातून रक्तस्राव सुरू झाला होता. हे पाहून द्रौपदीने ताबडतोब तिच्या साडीचा एक तुकडा फाडून त्यांच्या बोटावर बांधला. या कृत्याच्या बदल्यात श्रीकृष्णाने द्रौपदीला आशीर्वाद दिला आणि सांगितले की एक दिवस मी तुझ्या साडीची किंमत नक्की देईन. या कर्मामुळे श्रीकृष्णाने द्रौपदीची साडी तिच्या चीरहरणाच्या वेळेस व्याजासह परत केली आणि तिची लाज वाचवली. यानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला राखी बांधण्याची परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. उत्तर भारतात राखीचा सण रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो, तर दक्षिण भारतात नारळी पौर्णिमेचा हा सण सागरी प्रदेशात साजरा केला जातो. नारळी पौर्णिमा हा विशेषतः सर्व कोळी बांधवांचा सण आहे. मच्छीमार देखील या दिवसापासून भगवान इंद्र आणि वरुण राजा वरुण राजाची पूजा करून मासेमारीला सुरुवात करतात. पूजेदरम्यान समुद्रकिनारी त्याला नारळाची पाने विधिवत अर्पण केली जातात. त्यामुळे या राखी पौर्णिमेला तिथे नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. दक्षिण भारतात समाजातील प्रत्येक घटक आपापल्या पद्धतीने हा सण साजरा करतो. या दिवशी जानवे परिधान करणारे त्यांचा धागा बदलतात, म्हणूनच या सणाला अबित्तम असेही म्हणतात. त्याला श्रावणी किंवा ऋषीतर्पण असेही म्हणतात. प्राचीन काळापासून राखीच्या रूपात मौलिया बांधण्याची प्रथा आहे. हाताच्या मुलात तीन रेषा असतात, ज्यांना मणिबंध म्हणतात. नशीब आणि जीवनरेखा यांचे मूळ देखील मणिबंधच आहे. या तिन्ही रेषामध्ये दैहिक, दैविक आणि भौतिक अशा त्रिविध तापोंना देण्याची किंवा मुक्त करण्याची शक्ती असते. या मणिबंधांना नावे शिव, विष्णू आणि ब्रह्मा अशी आहेत. त्याचप्रमाणे शक्ती, लक्ष्मी आणि सरस्वती यांचेही येथे वास्तव्य असते. जेव्हा आपण कलवचा मंत्र वाचतो आणि रक्षणासाठी मनगटात धागा बांधतो तेव्हा तीन धाग्यांचा हा धागा त्रिदेव आणि त्रिशक्तीला समर्पित केला जातो, जेणेकरून संरक्षण धागा धारण केलेल्या जीवांचे सर्व प्रकारे संरक्षण होते. राखी बांधल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश आणि लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती या देवींचा आशीर्वाद मिळतो अशी शास्त्रांची धारणा आहे. ब्रह्मदेवाने कृपेच्या कृपेने कीर्ती, विष्णूंच्या कृपेने रक्षा आणि शिवाच्या कृपेने वाईट गुणांचा नाश होतो. त्याचप्रमाणे लक्ष्मीपासून संपत्ती, दुर्गेपासून शक्ती आणि सरस्वतीच्या कृपेने बुद्धी प्राप्त होते. ही मौली कोणत्याही देवी किंवा देवतेच्या नावाने बांधली जाते, जी व्यक्तीचे संकट आणि संकटापासून रक्षण करते. ती मंदिरामध्ये इच्छापूर्ती दे पूर्तीसाठी देखील बांधली जाते. राजा बलीने जशी तीन पावले जमीन दान करण्यापूर्वी पाणी सोडून तीन पावले जमीन दान करण्याचे वचन दिले होते, त्याचप्रमाणे संकल्पासाठी संरक्षणासाठी धागाही बांधला जातो. तसेच रक्षाबंधनाच्या दिवशी आपण आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. मौली बांधून केलेल्या संकल्पांचे उल्लंघन करणे अयोग्य आणि धोकादायक ठरू शकते. जर तुम्ही मौली किंवा राखी बांधली आहे तर त्यांच्या पावित्र्याची काळजी घेणे हे आवश्यक असते. शास्त्रानुसार मौली बांधून ठेवल्याने ते एक पवित्र आणि शक्तिशाली बंधन आहे असे वाटते आणि त्यामुळे मनाची शांती आणि पवित्रता कायम राहते. वाईट विचार माणसाच्या मनात किंवा डोक्यात शिरत नाही आणि ते चुकीच्या मार्गावरती भटकत नाहीत. अनेक प्रसंगी यामुळे एखादी व्यक्ती चुकीचं कार्य करण्यापासून दूर राहतो. त्याचप्रमाणे रक्षाबंधनाच्या सणाचा उल्लेख महाभारतातही आहे. जेव्हा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले की मी सर्व संकटांवर कसे मात करू शकेन, तेव्हा कृष्णाने त्याच्या आणि आपल्या सैन्याच्या रक्षणासाठी राखीचा सण साजरा करण्याचा सल्ला दिला होता. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.